मिळालं नसेल तरी सुद्धा नामदेवांच्या माध्यमातून, तुकोबांच्या माध्यमातून जो काही वारकरी धर्माची परंपरा आपल्याकडे चालू होती, त्या परंपरेचा सन्मान करून आणि त्या परंपरेमधून खऱ्या अर्थानं बुद्धाची शिकवण घेऊन खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राच्या मातीला बुद्धभूषण नावाचा ग्रंथ बहाल करण्याचं काम छत्रपती संभाजी महाराजांनी केलेलं आहे, हे आपल्याला पाहायला मिळतं. आणि म्हणून जे काही बुद्धाने आपल्याला पंचशील दिलेलं आहे, बुद्धाचं पंचशील आपल्याला माहिती आहे. बुद्धाने हे पंचशील देत असताना आपल्याला सांगितलं आहे की मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि. बुद्धिमान माणसाने खोटं बोलू नये. अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि, म्हणजे कुठलीही गोष्ट दिल्याशिवाय घेऊ नये. याचाच अर्थ बुद्धिमान माणसाने चोरी करू नये. कामेसु पाना वेरमणी सिक्खापदं समादियामि, हे तिसरं पंचशील आहे. अर्थातच बुद्धिमान माणसाने स्वैराचार करू नये, बुद्धिमान माणसाने स्वैराचारी बनू नये, हे बुद्धाचं तिसरं पंचशील आहे. पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि, बुद्धिमान माणसाने विनाकारण कुठल्याही पशुची हत्या करू नये, हे सुद्धा बुद्धाचं चौथं पंचशील आहे. याही पलीकडे जाऊन सुरा मेरय मज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि, हे बुद्धाचं पाचवं पंचशील आहे.
वा रे वा, लेका. एवढा वेळ चालू ठेवलं
या पाचही पंचशीलांचा सार आपल्याला छत्रपती संभाजीराजांच्या बुधभूषण या ग्रंथामध्ये दिसतात. कारण छत्रपती संभाजी महाराज या बुधभूषण ग्रंथामधून सांगतात आहे की व्यसनानी च सर्वाणि भूपती परिवर्जिता सप्तदोषा सदा राज्ञा हा त्याच्या व्यसनोदया. अशा प्रकारचे शिकवण देण्याचं काम छत्रपती संभाजी महाराज तर बुधभूषण या ग्रंथामधून त्या काळी बुद्धाचा विचार माणूस जर करत असेल तर काय असेल या माणसाचं ज्ञान, आपण लक्षात घेतलं पाहिजे. अशा प्रकारचं ज्ञान जर छत्रपती संभाजी महाराजांना वयाच्या अवघ्या 14 वर्षी जर प्राप्त होत असेल तर छत्रपती संभाजी महाराजांचं धार्मिक धोरण आणि संस्कृत या भाषेवरची पकड नेमकी काय होती?
तुला फोन उचलला होता काय?
याही पलीकडे जाऊन याच बुधभूषण ग्रंथामध्ये आई भवानीचं वर्णन करत असताना छत्रपती संभाजी महाराज म्हणतात आहे की काली काल भुजंग मावलिंडम निखिलम धर्मरक्षम जगतपती शताय तापो शिव छत्रपती जयते जयते. कालिका रूपी औरंगजेबाचा विळखा या महाराष्ट्राच्या मातीला पडलाय. कालिका रूपी औरंगजेबाचा विळखा या महाराष्ट्राच्या मातीला पडलाय आणि त्या महाराष्ट्राचं रक्षण करण्या शिवाजी नावाचा भूपाल इथं अवतरला आहे. ती आई तुळजा भवानी त्या शिवाजी राजांचं रक्षण कर. कोण म्हणतंय? वय वर्ष 14 असणारे छत्रपती संभाजी महाराज म्हणतात. याही पलीकडे जाऊन 7 शतक या ब्रजभाषेमधील ग्रंथामध्ये जाऊन छत्रपती संभाजी महाराज प्रभू श्री गणेशाचं वर्णन करत असताना सांगतात आहे की पद पद्मपत्र सम चरण रंग जिमी कनक करभ कर ना विलंत उदर लंबित विशाल वर वर दीर्घ तुमिंड कर देत कार फल एक दुंत रुसुंड लवतरी जात सकल छत्रपती संभाजीराजांनी 7 शतक या ब्रजभाषेतील ग्रंथामधून प्रभू श्री गणेशाचं केलेलं वर्णन आहे. आता या ठिकाणी देवादिकांचा उल्लेख करून त्यांचं धार्मिक असणं मी या ठिकाणी यासाठी सांगतोय, कारण इथून पुढे छत्रपती शिवाजी महाराजांचा, संभाजी महाराजांचा धार्मिक धोरण आपल्याला समजून घ्यायचं आहे. कारण ज्यावेळेस आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा, संभाजी महाराजांचा धार्मिक धोरण समजून घेतो, त्यावेळेस अनेक मुस्लिम सरदार सैनिकांची नावं त्या ठिकाणी येत असतात. मग आमच्या लोकांच्या अंगावर काटा येत असतो, कारण आपल्या लोकांना कायम गोड गोड बोलणं आवडतं, बरोबर? म्हणजे आज घडीला जे वातावरण या देशामध्ये चालू आहे, जो काही बहुसंख्य वाद पेरण्याचं काम या देशामध्ये चालू आहे, त्या प्रमाणात त्या अनुषंगाने आपण बोललं तर लोकांना फार चांगलं वाटतं. परंतु सत्य इतिहास जर लोकांना सांगितला, जे आज आपल्याला पेरलं जातं की या देशातले मुसलमान वाईट आहे, या देशातल्या मुसलमानांना विरोध करण्याचं काम शिवाजी महाराजांनी केलं, संभाजी महाराजांनी केलं आणि त्याचप्रमाणे इथल्या मुसलमानांनी संभाजी महाराजांना, म्हणजे इथल्या मुसलमानांनी शिवाजी महाराजांना, संभाजी महाराजांना त्रास देण्याचं काम केलं. अशा प्रकारचं जे काही वातावरण आपल्या इथं निर्माण केलं जातं आणि हा जो काही चुकीचा इतिहास आपल्याला सांगितलं जातं, या चुकीच्या इतिहासाचं खंडन करत असताना ज्यावेळेस आम्ही इतिहासाची सत्य बाजू आपल्या समोर मांडतो, त्यावेळेस अनेक विश्वासू मुस्लिम सरदार आणि सैनिकांची नावं आपल्या समोर येतात आणि त्यावेळेस आपल्या लोकांच्या अंगावरचे काटे निर्माण होतात. म्हणजे आपले लोक आपल्याला म्हणजे कार्यक्रम झाल्यानंतर मला सांगतात की तुम्ही मुस्लिमांबद्दल एवढं चांगलं नको बोलायला होतं, म्हणजे कुणाबद्दल आपण चांगलं बोलायचं हा सर्वात मोठा प्रश्न आहे. तुम्ही मुस्लिमांचा एवढा उल्लेख नको करायला होता. आणि वस्तुस्थिती आहे, तो इतिहास आहे, तो आपल्याला इथे आपल्या समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचावा लागणार आहे, कारण तो आपण पोहोचवला नाही म्हणून आज आज या हा देश या घडीला उभा आहे. हा आपला कमीपणा आहे. तो इतिहास, तो सत्य इतिहास होता. तो इतिहास प्रत्यक्ष या महाराष्ट्राच्या मातीमधून घालून देण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी, संभाजी महाराजांनी केलं होतं. तो सत्य इतिहास या देशापर्यंत आपण पोहोचू शकलो नाही म्हणून आज या देशावर ही परिस्थिती आहे. त्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांनी, शिवाजी महाराजांनी ज्याप्रमाणे आज इथं दर्शवलं जातं की छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज मुस्लिमांचे विरोधक होते, या गोष्टीचं खंडन करत असताना आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचे पहिले सरनोबत नूर खान बेग होते. पहिले सरनोबत कोण होते? 1657 साली नूर खान बेग होते. हा माणूस धर्माने मुसलमान आहे. याही पलीकडे जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा तोफखाना प्रमुख इब्राहिम खान गाझी हे धर्माने मुसलमान आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे नौदल प्रमुख हे दर्या सर हे धर्माने मुसलमान आहे. याही पलीकडे जाऊन तुकोबाराय असतील, शहाजी महाराजांचे जिजाऊ मासाहेब असेल, या सर्वांच्या पलीकडे जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यांना गुरु मानलं ते केळशीचे सुफी संत याकूब बाबा हे धर्माने मुसलमान आहे. म्हणजे शिवाजी महाराजांचा ज्यावेळेस मृत्यू होतो, 3 एप्रिल 1680ला ज्यावेळेस शिवाजी महाराजांचं निर्वाण होतं, त्या मृत्यू पश्चात पन्हाळगडावरून रायगडावर येत असताना छत्रपती संभाजी महाराज या केळशीचे सुफी संत असलेल्या याकूब बाबाच्या दर्ग्यावर दर्शनाला जातात. ही वस्तुस्थिती आहे. आणि हे खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांचा, संभाजी महाराजांचं धार्मिक धोरण आहे.
म्हणून अशा प्रकारे अनेक महत्वाचे पद जर छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि संभाजी महाराजांनी आमच्या मुस्लिम सरदार सैनिकांना केलं असेल, तर आपण विचार केला पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज हे एका धर्मापुरते मर्यादित होते का? हा प्रश्न आपल्याला इथे पडला पाहिजे आणि त्याचा विचार सर्वांनी केला पाहिजे. याही पलीकडे जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांवर पहिला पोवाडा लिहिण्याचं काम कोणी केलं? तर त्या पोवाडा लिहिण्याचं काम केलं पहिल्यांदा महात्मा ज्योतिबाजी फुले यांनी. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्याचा दुसरा पोवाडा लिहिलाय तो म्हणजे शाहीर अमर शेख यांनी. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जो काही इतिहास आहे, जे काही मुस्लिम विषय धोरण आहे, ते खऱ्या अर्थानं कशा प्रकारे तंतोतंत पाळण्याचे काम छत्रपती संभाजी महाराजांनी केलं. त्यामुळे शिवाजी महाराजांचा असू द्या की संभाजी महाराजांचा असू द्या, धार्मिक धोरण समान आहे. आपल्या पित्याने जो पायंडा या महाराष्ट्राच्या मातीमध्ये घालून देण्याचं काम केलं, तोच पायंडा आणि तोच वसा आणि वारसा पुढील काळामध्ये पेरण्याचं काम छत्रपती संभाजी महाराजांनी केलं. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना दुसरा पोवाडा लिहिण्याचं काम शाहीर अमर शेखांनी केलेलं आहे.